शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अविनाश मराठे ॲग्रिसॉलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. शेतकरी मित्रांनो, आपण आज परत एकदा तुम्हाला मी रायझोमॅक्सचे रिझल्ट एकदा दाखवतोय. परत एकदा rhizomax, ॲग्रिसॉलचं rhizomax potassium humate आहे, Humic acid, folic acid, potassium plus micronutrient आणि शंभर टक्के ऑर्गॅनिक असणारं प्रोडक्ट. याचे रिझल्ट आपण बघतोय. पहिला आपण सुरुवात वरून करूयात. फळांची साईज आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये तुम्ही फळं बघू शकता, पूर्णपणे बुड फळ आहे. इकडच्या बाजूलाही तुम्ही सगळीकडे फळांचं हे दिसू शकतं. शेतकरी मित्रांनो, फळ झाडाची क्वालिटी, फळाची जर क्वालिटी चांगली मिळवायची असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी लक्ष द्यावं लागेल ते मुळांकडे. मुळांची वाढ चांगली असेल तर फळांची वाढ शंभर टक्के मिळेल. बघू शकता रिझल्ट रायझोमॅक्सचे तुमच्या समोर आहे. शेतकरी मित्रांनो, मुळांकडे तुम्ही जेवढं लक्ष देणार तेवढं तुम्हाला फळ फुगवणीचं आणि फळांची साईज किंवा फुलांच्या क्वालिटी किंवा झाडाच्या क्वालिटीसाठी तुम्हाला तेवढाच फायदा होणार आहे. माझी तुम्हाला परत परत एकदा विनंती आहे की ॲग्रिसॉलचं rhizomax नक्की वापरा. ह्युमिक ॲसिड सर्वात महत्त्वाचं आहे. मुळांची वाढ चांगली असेल तरच झाडाची आणि फळांची वाढ होईल. त्यामुळे मुळांच्या वाढीकडे सर्वात जास्त लक्ष द्या. मुळांची वाढ तुमची चांगली असली तर वरचे खर्च तुमचे आपोआप कमी होता खर्च. नक्की वापरा ॲग्रिसॉलचं rhizomax. तुम्ही फळं बघू शकता. फळं मुळांची वाढ एवढी चांगली असल्यानंतर फळांची वाढ शंभर टक्के मिळणार. नक्की वापरा ॲग्रिसॉलचे rhizomax. रिझल्ट तुमच्या समोर आहे, डोळ्याच्या समोर बघा, सगळीकडे पांढऱ्या मुळांची वाढ अतिशय जबरदस्त आहे. नक्की वापरा ॲग्रिसॉलचं rhizomax. धन्यवाद.